पोलीस पुत्राचा निर्घृण खून, नाशिक पुन्हा हादरले. नाशिक पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मेरी कंपाऊंडमध्ये मध्यरात्री एका निवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांच्या मुलाची हत्या झाल्याची घटना उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. प्रेम प्रकरणातून ही हत्या करण्यात आली असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तविला आहे. मेरी कंपाऊंड परिसरातील मराठा समाजाच्या वसतिगृहाबाहेर गगन प्रवीण कोकाटे, वय वर्ष अठ्ठावीस, वृंदावन नगर, म्हसरूळ, नाशिक या युवकाची मंगळवार दिनांक वीस रोजी मध्यरात्री अज्ञात मारेकऱ्यांनी डोक्यात तीक्ष्ण हत्याराने वार करून हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत बुधवार दिनांक एकवीस रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास काही नागरिकांना रक्ताच्या थारोळ्यात गगन याचा मृत मृतदेह आढळून आल्याने त्यांनी पंचवटी पोलिसांना घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच नाशिक पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे मॅडम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक ज्योती आमने यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. यावेळी पोलिसांना गगन यांच्या खिशातून एक चिठ्ठी मिळाली असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळत आहे. तसेच ही हत्या प्रथमदर्शी प्रेम प्रकरणातून झाली असल्याचा संशय वर्तविण्यात येत आहे. या हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांच्या शोधार्थ पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.